नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अजित पवारांकडून स्वबळाचे संकेत, स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांना कामाला लागण्याचे आदेश. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना अक्कलकोटमध्ये काळे फासले, संभाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप. कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांची राज्यसभेवर निवड, वर्षा गायकवाड यांचा आक्षेप, म्हणाल्या मागून आलेल्यांना भाजपाने संधी दिली आणि परमेश्वराच्या रूपाने देवेंद्र पावले, नाहीतर जेलमध्ये गेला असतात, आता तरी सुधरा. मंत्री जयकुमार गोरेंचा रामराजे नाईक निंबाळकरांवर हल्लाबोल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील अहमदपूर ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावरील श्रीराम पाठक यांच्या मालकीच्या शिवम मशिनरी अँड इलेक्ट्रिकल्स या दुकानात बुधवारी रात्री चोरीची घटना घडली. श्रीराम पाठक हे काल गेवराई येथे नातेवाईकांच्या लग्नास गेलेले असल्यामुळे दुकान दिवसभर बंद होते. गुरुवारी सकाळी अशोक वायबट यांनी फोन करून दुकानाचे शटर तुटले असल्याची माहिती पाठक यांना दिली. त्यांनी तात्काळ दुकानात धाव घेतली असता चोरट्यांनी दुकानाचे शटर तोडून आत प्रवेश करून वाइंडिंग वायर स्क्रॅपसह एकूण अंदाजे साडेपाच ते सहा लाख रुपयांचा माल आणि दुकानातील गल्ला फोडून त्यामधील पाच ते सहा हजार रुपये चोरीला गेल्याची माहिती श्रीराम पाठक यांनी दिली. घटनेची माहिती मिळताच नेकनूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अप्पासाहेब रोकडे, पोलीस विशाल क्षीरसागर तसेच लिंबागणेश पोलीस चौकीचे सहाय्यक फौजदार बाबासाहेब राख, गोविंद बडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. पोलीस असल्याची बतावणी करून महिलेचा विश्वास संपादित करून हातचालाकीने महिलेजवळील तीन तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या अज्ञात दोन भामट्यांनी लंपास केल्याचा प्रकार बीड शहरातील गुजराती कॉलनी येथे घडला असून अज्ञात दोन भामट्यांविरुद्ध बीड शहर ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. बीड शहरातील गुजराती कॉलनी येथील अलका सुभाष पगारिया वय एकसष्ट वर्षे, व्यवसाय घरकाम या महिलेचा विश्वास संपादन करून अज्ञात दोन भामट्यांनी आम्ही पोलीस आहोत अशी बतावणी करून हात चालाकीने त्यांच्याजवळील तीन ते साडेतीन तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या अंदाजे किंमत पंचावन्न हजार रुपये लंपास केल्या. या प्रकरणी पगारिया यांच्या फिर्यादीवरून बांगड्या लंपास करणाऱ्या दोन अज्ञात भामट्याविरुद्ध बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चव्हाण हे करत आहेत. बीडच्या माजलगाव तालुक्यातील निपाणी टाकळी या गावात सरपंच महिलेच्या पतीने उपसरपंचांना रिंगण करून अमानुषपणे मारहाण करत मारहाणीचा व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली असून बोगस कामे करू नका अशी मागणी करून ग्रामसभेत उपसरपंच लक्ष्मण चव्हाण यांनी काही प्रश्न विचारले आणि ग्रामसभेसाठी स्वतः सरपंचांना बोलवा असा आग्रह धरल्याचा राग मनात धरून सरपंच महिलेचा पती भगवान राठोड याने आणि त्याचे साथीदार जयकोबा राठोड यांनी लक्ष्मण चव्हाण यांना भर रस्त्यात घेरून रिंगण करून तू ग्रामसभेत बोगस कामाबद्दल का बोललास असा जाब विचारला व त्यानंतर त्यांनी लाठ्या काठ्या आणि दगडाने मारहाण करायला सुरुवात केली. याचे पाय तोडा, याला जीवे मारून टाका असेही काही जण बोलत असल्याचे व्हिडिओमध्ये ऐकण्यास मिळत आहे. या मारहाणीत उपसरपंच लक्ष्मण चव्हाण हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जिल्ह्यामध्ये संतापाची लाट उसळली असून या प्रकरणी दुपारपर्यंत माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद न आल्याचे पोलिसांनी सांगितले. तर या प्रकरणी पोलिसांनी स्वतःहून फिर्यादी होऊन आरोपींवर गुन्हे दाखल करावेत अशा प्रतिक्रिया ऐकण्यास मिळत आहेत. या प्रकरणी आता पोलीस अधीक्षक काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. दरम्यान या प्रकरणी मारहाण झालेले उपसरपंच लक्ष्मण चव्हाण काय म्हणाले ते पाहूयात.
साहेब, जे मला मारताना त्यानं फोर व्हीलरवर मला डायरेक्ट गाडी ठोकली. गाडी ठोकून माझा पाठीलाग केला. मला पूर्ण जीवे मारण्याच्या प्लॅनिंगने होते साहेब ते. आणि ते मला मारत असताना लोक बघत होते. अं, बघितलं लोकांनी, मी बा मारू नका मला, माझं काही गुन्हा नाही भया. त्या दोघाला पण मी म्हणत आहे, भैया माझं काही तुमचं काही माझं हे नाही, मला मारू नका. एक म्हणतोय गप बस नाही तर चाकून मारून टाकन, आमच्या भाषेत म्हटलेलं आहे त्यांनी. आणि ह्याला ह्याचे पाय तोडा म्हणून म्हटलेलं आहे साहेब.
काय कारण होतं हे आणि कशामुळं मारहाण केली?
साहेब, हे ग्रामपंचायतचं आमचं कारण आहे, कारण मी त्यांच्या विरोधात साहेब आवाज उठवायलो साहेब, कारण हे बोगस कामं करून बिल्ल लाटण्याचा प्रयत्न चालू आहे साहेब आमच्या ग्रामपंचायतमध्ये.
म्हणजे मारहाण करणारे कोण लोक होते? सरपंच पती होते असं देखील तुम्ही म्हणताय.
हो साहेब, ते पण त्यांचंच हात आहे साहेब सगळं ह्यांच्यात. त्यांचं सी डी आर काढा साहेब, सगळं प- तु- तुम्हाला समजून जाईल त्याच्यात त्यानं काय केलेलं आहे आणि कोणी केलं, कोणाला करायला लावलेले.
तर त्यांचा
त्याने जरी नाही केलेलं असेल साहेब, पण त्यानं करायला लावलेलं आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की मी त्या ठिकाणी नव्हतोही आणि.
हा, ते ठिकाणी जरी समजा मला व- ते तर वाटायले गाडीमध्ये होते, पण ते जर.
अहिल्यानगर जिल्ह्यातील एका अल्पवयीन तरुणीचे अपहरण करून तिच्यावर पुण्याच्या आळंदी येथील एका वारकरी शिक्षण संस्थेच्या इमारतीत बलात्कार करण्यात आल्याप्रकरणी एका महिला कीर्तनकारासह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. पीडित अल्पवयीन तरुणीचे दिनांक दोन जून रोजी अपहरण करून तिला आळंदी येथील केळगाव रोडवर असलेल्या मुलींच्या एका खासगी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जबरदस्तीने डांबून ठेवून या कालावधीत तिच्यावर सतत बलात्कार करून लग्नासाठी दबाव टाकला जात होता. या प्रकरणी पीडित तरुणीने शेवगाव पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध तक्रार दिली आहे. पीडित तरुणी ही दिनांक दोन जून रोजी तिच्या घरी एकटीच असताना तिच्या ओळखीच्या महिला कीर्तनकार सुनीता आंधळे ह्या तिच्या घरी आल्या. आंधळे यांनी तिला शेतात जाऊन येऊ असे सांगून घराबाहेर आणले व तिथे अगोदरच उभ्या असलेल्या एका काळ्या चारचाकी गाडीत तिला ढकलण्यात आले. तिने विरोध करण्याचा प्रयत्न केला असता अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे आणि महिला कीर्तनकार सुनीता आंधळे यांनी तिला जबरदस्तीने गाडीत बसवले. पीडित तरुणी आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला असता तिचे तोंड दाबून आवाज करू नकोस, नाहीतर तुझ्या चेहऱ्यावर ॲसिड टाकू अशी धमकी देण्यात आली. यानंतर तिला थेट पुण्यातील आळंदी येथील मुलींच्या एका खाजगी वारकरी शिक्षण संस्थेच्या इमारतीत नेऊन अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, महिला कीर्तनकार सुनीता आंधळे आणि अभिमन्यू आंधळे यांनी तिला एका खोलीत डांबून ठेवले. तिथे अण्णासाहेब आंधळे यांनी तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला. तिच्यावर याच पद्धतीने वारंवार बलात्कार करून लग्नासाठी दबाव टाकला जात होता, अशी धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. या सर्व प्रकारानंतर पीडितेने स्वतःला सावरत हुशारीने डायल एकशे बारा या क्रमांकावर कॉल करून मदत मागितली. या प्रकरणी पोलिसांनी अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण प्रल्हाद आंधळे, गाडीचा अनोळखी चालक, महिला कीर्तनकार सुनीता आंधळे आणि अभिमन्यू भगवान आंधळे या पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. बीड शहरातील नारायणा स्कूलची इयत्ता नववीच्या वर्गातील विद्यार्थिनी कुमारी वेदिका निशांत हंगे हिने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल मातृभूमी प्रतिष्ठान, मराठवाडा शिक्षक संघटना, बीड शहर बचाव मंच यांच्या वतीने तिच्या घरी जाऊन दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तिचा शाल, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र आणि पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. तसेच तिला पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मराठवाडा शिक्षक संघटनेचे विभागीय सरचिटणीस राजकुमार कदम, मार्गदर्शक डी जी तांदळे, जिल्हा सरचिटणीस गणेश आजबे, डॉक्टर संजय तांदळे, नितीन जायभाये, बाजीराव ढाकणे, ॲडव्होकेट नितीन वाघमारे, ॲडव्होकेट तेजस नेहरकर, सुधीर देशमुख, कुमारी वेदिकाचे पालक सौ मंगल निशांत हंगे, चुलते संतोष हंगे, आजी श्रीमती निलावती हंगे यांची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.